नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे जिल्हा परिषद शाळेची. कंधार तालुक्यातील संगुचीवाडी या गावातील जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचे उत्कृष्ट दर्जाचे आणि नियोजनबद्ध बांधकाम करण्यात आले आहे. विशेष बाब म्हणजे या शाळेच्या इमारत बांधकामात शासनाच्या निधीबरोबरच गावकऱ्यांनी लोकसहभागातून निधी जमा करून या शाळेचे सुसज्ज अशा इमारतीचे बांधकाम करण्यात आले आहे. त्यामुळे हे काम कौतुक करण्याइतके असतानाही मोडकळीस आलेली जुनी इमारत का पाडली म्हणून काही लोकांनी तांडव करून हा वाद पोलीस स्टेशनमध्ये नेला आहे. पाहूया या संदर्भातील काय सत्य आहे.
कंधार तालुक्यातील संगोचीवाडी या गावात शासनाच्या व गावकऱ्यांच्या पुढाकारातून जवळपास 1 कोटी रुपयांची जिल्हा परिषद शाळेची नवीन इमारत बांधण्यात आली आहे. या जागेत असलेली व मोडकळीस आलेली जुनी इमारत पाडण्यात आली आहे. ही इमारत का पाडली यावरून सध्या मोठं वादळ निर्माण झालं आहे.
कंधार तालुक्यातील संगुचीवाडी येथील जिल्हा परिषद शाळेची जुनी इमारत पाडली यावरून एक मोठं वादंग निर्माण झालेलं आहे. आपण जर बघितलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळेच्या अनेक शाळा ह्या मोडकळीत आलेल्या आहेत, परंतु एखाद्या गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन एखादी शाळा बांधून जुनी इमारत पाडली तर नेमकं काय बिघडलं हा खरा प्रश्न आहे. आपण नांदेड किंवा कंधार तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यातील जिल्हा परिषद शाळा बघितल्या तर शाळेची संपूर्ण दयनीय अवस्था झालेली आहे. याकडे कोणाचेही लक्ष नाही आणि ही शाळा बांधकाम पूर्ण झाल्याच्या नंतर जुनी इमारत पाडण्याच्या संदर्भामध्ये प्रशासनाकडे अनेक निवेदनं दिली, अनेक अर्ज दिली, परंतु प्रशासनाने ही इमारत पाडण्यासाठी म्हणावे तशी दखल घेतली नाही आणि ग्रामपंचायतीने त्या पद्धतीचा ठराव घेऊन जुनी इमारत पाडून या ठिकाणी शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी एक मैदान केलेलं आहे. शाळा जर बांधलेली नसती आणि शाळा पाडली तर हा विषय होऊ शकतो, परंतु या ठिकाणी सुसज्ज अशी इमारत बांधलेली आहे आणि या ठिकाणी नांदेड जिल्ह्यात नाही असे या ठिकाणी शौचालय, विद्यार्थ्यांना पिण्याचं पाणी आणि मुलींसाठी शौचालय, मुलांसाठी वेगळं शौचालय आणि डिजिटल शाळा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. परंतु राजकारण म्हणून या ठिकाणी या शाळेचं राजकारण केले जात आहे. खरंच प्रशासनाने ठीक आहे परवानगी दिली नसेल, परंतु विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी एखादा निर्णय घेऊन जुनी इमारत पाडून त्या ठिकाणी नवी इमारत बांधली तर यात काय बिघडलं असा खरा प्रश्न आता निर्माण होत आहे.
नांदेड जिल्ह्यातील अनेक जिल्हा परिषद शाळा ह्या मोडकळीस आल्या असून अनेक शाळांची दयनीय अवस्था झाली आहे. काही राजकीय पुढाऱ्यांच्या संस्था असलेल्या अनेक गावातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थीच मिळत नाहीत, हे वास्तव चित्र आहे. अशातच संगुचीवाडी या गावातील जिल्हा परिषद शाळेची इमारत शासनाच्या व गावकऱ्याच्या लोकसहभागातून डिजिटल अशी इमारत बांधण्यात आली आहे.
जुनी इमारत पाडण्यासाठी शासनाकडे गेल्या कित्येक दिवसापासून पाठपुरावा केला, परंतु शासनाने कसल्याच प्रकारचा प्रतिसाद दिला नाही. सदरील इमारतीचे काम पूर्ण झाले असल्याने दिवाळीच्या सुट्टीत ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन सदरील मोडकळीस आलेली इमारत पाडून त्या ठिकाणी शाळेसाठी मैदान करण्यात आले आहे. असे असताना काही लोकांकडून जुनी इमारत पाडण्याचे भांडवल करून वादंग निर्माण केल्याचा प्रकार समोर येत आहे. गावकऱ्यांच्या व शासनाच्या पुढाकारातून भव्य इमारतीचे काम झाले असताना शासनासह सर्वच लोकांनी या कामाचे कौतुक करण्याऐवजी जुनी इमारतीचे भांडवल करून या शाळेची व गावांची बदनामी करण्याचे कटकारस्थान रचल्या जात असल्याचा आरोप गावकऱ्याकडून केला जात आहे.
खरं तर आमच्या गावकऱ्याचा मला एवढा अभिमान आहे, आमच्या पूर्वजांचा, की संगूच्या वाडीमध्ये मंदिर उशिरा बांधलं आहे आणि जी जुनी बिल्डिंग होती पडाय झालेली, तिचं फर्निचर वगैरे तुम्हाला आता दाखवलं आहे. त्या शाळेचं बांधकाम गाववाल्यांनी वाळू आणून चुन्यामध्ये दळून विटाचं पत्राची शाळा बांधली होती. विटाचं बांधकाम जवळपास 1960च्या आसपास आणि तेव्हा आमचा जन्म झाला. हे गावकऱ्यांनी बांधलेली शाळा आहे. या शाळेतून शिकून गेलेले अनेक माणसं मोठे झाले, इथून गेलेले मोठ्या पदावर गेले. त्यामधले आमचे शिवाजी येलवाडी इंजिनियर साहेब झाले. त्यांनी आमच्या गावाला सुयोग पेट्रोल पंप ह्या हायवेला टाकलाय. सुयोग हॉटेल त्यांचं जोरात चालते. पुण्याला त्यांच्या हाताखाली जवळपास बेकार अभियंते 5-25 लोक आहेत. 50-100 लोकांना त्यांनी कामगार उपलब्ध करून दिला आहे. त्यांची इच्छा झाली की आपल्या या शाळेतून गेलेले जुने सगळे मित्र घेऊया, मुलं घेऊया. आणि गेल्या वर्षी 15 ऑगस्टला त्यांनी इथली शाळा, इथली अवस्था बघून, पावसात गळत होत असलेली शाळा, पत्राची शाळा, पडाय झालेली शाळा, मोडकळीस आलेली शाळा आपण मोडूया आणि पुन्हा गावकऱ्याची शाळा आपल्या श्रमदानातून, आपल्या सगळ्यांच्या शक्तीतून, आमच्या मदतीतून आम्ही पुढे होतो. पुढाकार घेऊन त्यांनी ही शाळा एक वर्षामध्ये उभा केली. ते बिल्डिंग आता पाठीमागे समोर आहे. यापूर्वी कालच्या 20 तारखेला म्हणजे दीपावलीमध्ये आमच्या शाळेचं काम पूर्ण झालं. डिजिटल शाळा आहे, त्याच्यामध्ये LED आहेत, म्हणजे सगळं ऑनलाईन शिक्षण. आता आमच्याकडे 3 शिक्षक आहेत, वर्ग 4 आहेत. एक शिक्षक कामात गेला तर 2 शिक्षक वर्गावर गेल्यावर दोन दोन वर्गामध्ये LED चालते विद्यार्थ्यांना शिकवायला. अशी सुंदर शाळा, डिजिटल शाळा, तालुक्यात कुठली शाळा असेल तर दाखवा आम्हाला लोकप्रतिनिधी. पण इथे सरपंचांनी त्याची बाजू पूर्ण केलेली आहे. शिवोला, BDOला, शिक्षण अधिकाऱ्याला ठराव दिलेला आहे. इथल्या जिल्हा परिषद शालेय समितीचा ठराव आहे, ग्रामपंचायतचा ठराव आहे, ग्रामसभेचा ठराव. ग्रामसभेमध्ये एका मेंबरचा विरोध आहे, 100 101 सह्या आहेत, त्याच्यात एक मेंबरचा विरोध आहे. आणि त्याला वर्ष झालं. वर्ष झाल्यावर त्यांनी एक पत्र सुद्धा दिलं नाही शिवोनी BDOनी.
आणि मग आता तक्रारी, शाळा पाडली, शाळा पाडली. अरे बांधलेलं कोणी सांगा. एवढी सुंदर वस्तू आम्हाला परवानगी नव्हती, श्रमदानात बांधली होती. आणि या गावची बांधकामाची परवानगी ग्रामपंचायत देत असते आणि शाळेची बिल्डिंग म्हणून प्रशासनाला कळवलेलं आहे. शिव मॅडमचे आमच्याकडे रिसिव्ड आहेत, तुम्हाला दाखवतील सरपंच. शिक्षण अधिकाऱ्याला दिलेली रिसिव्ड आहे, पंचायत समितीला दिलेली रिसिव्ड आहे, ठराव आहेत आणि दोन्ही ठराव आहेत, शालेय समिती, ग्रामपंचायत आणि ग्रामसभा यांचे ठराव आहेत. त्याचे सगळ्या वोशे आहेत आमच्याकडे. पाठपुरावा आम्ही बीडीओ साहेबांना दाखवलं. कालच बीडीओ साहेब येऊन गेले म्हणे, परवाला माझी भेट झाली. आणि साहेब तुम्ही गरीब माणसं कशाला दबावला पडता म्हणलं इथं, तुम्ही सांगा लोकप्रतिनिधीला फोन येत असेल तर, साहेब तिथली शाळा बघा म्हणावं जाऊन, सुंदर शाळा बांधली, तुमच्या सुद्धा गावात नाही. तुम्ही केलेले रोड तर 6 महिन्यात उकळून जातात, पण संगूच्या वाडीची शाळा येऊन बघा आणि मग फोन करा. म्हणजे गावाला बदनाम झालं साहेब, ही असली अवस्था झाली इथं. म्हणून या तक्रारीला तथ्य नाही. आणि जो कोणी ग्रामसेवक आहे त्याला बदली नाही, त्याला प्रशासनानं, बीडीओ साहेबांना, सीओ साहेबांनी तात्काळ निलंबित केलं पाहिजे. आणि येऊन बघावं. तुम्हाला माझी विनंती आहे, तुमच्या माध्यमातून जे समाजामध्ये जे विष पेरलं गेलंय, संगूच्या वाडीचं नाव बदनाम केलंय, आमचा वारसा असलेलं संगूच बरं झालं, आमच्या पूर्वजाचा संदेश तुमच्या माध्यमातून गावागावात पोहोचावा. लोकसहभागातून बांधलेली शाळा जीर्ण झाली, पडायला झाली, पाडताना साप निघाला, ती शाळा आम्ही पाडून मैदान केलंय आणि डिजिटल शाळा केली. ते स्वागत करणं तिकडेच गेलं, अनेक ठिकाणी स्वागत केलंय शिवाजीरावचं. सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करतो, शिव असतील, जिल्हाधिकारी असतील, बीडीओ असतील, तहसीलदार असतील, या आमच्या शाळेला भेट द्या, आमची काय उणीव आहे ते बघा. आणि जे कोणी तक्रारदार आहेत ना, माझ्या पोटात घाण आहे, तितकी घाण गावातही राहू शकते. ही घाण, या घाणीपासून दूर राहा, एवढीच विनंती करतो, थांबतो.
जुनी इमारत पाडून त्याचे साहित्य विकले असल्याचाही आरोप करण्यात आला होता, परंतु सदरील सर्व साहित्य हे नवीन इमारतीच्या शाळेच्या गच्चीवर जशास तसे ठेवण्यात आल्याचे स्पष्ट दिसत आहे. विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी एखादा पाऊल गावकऱ्यांनी उचलला तर त्यावर शासनाचा बडगा कशासाठी, हा खरा प्रश्न सध्या निर्माण होत आहे. संगुचीवाडी येथील ज्या गावकऱ्यांनी शाळेसाठी पुढाकार घेऊन भव्य इमारत बांधली त्याच लोकांची बदनामी करण्यात येत असल्याने या नागरिकांनी खंत व्यक्त केली आहे.
सदरील जे काही मीडियाला जाहिराती, खोटी जाहिराती केलेली आहे, सदरील गावातील व्यक्ती गुंडशाहीचा प्रवृत्ती मारुती बालाजी वारकड याने शाळा पाडली याचा आरोप केला, सरपंच व गावचं बदनामी केली आणि त्यांच्या विरोधात मी खंडणीची मागणी ही पोलीस स्टेशन, लोहा पोलीस स्टेशनला बीडीओच्या माहितीस्तव दिलेली आहे. आणि सदरील ग्रामसेवक विजय जाधव हा वेळोवेळी खंडणी मागत असते वेळेस मला गावातील लोकांची तक्रार असल्यामुळे लोकांच्या समस्या वाढू लागल्यामुळे मला त्यांच्या विरोधात एक तक्रार द्यावा लागली. त्यांनी खोटे आरोप केले, शाळेची पत्र विकली, शाळा पाडली, त्यांच्या समय व त्यांच्या समोर एक ठराव झाला 17 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामसभेत. तो ठरावाची कॉपी सुद्धा देत नव्हता. सगळे रेकॉर्ड घरी घेऊन गेल्यामुळे त्यांच्या विरोधात मी पोलीस स्टेशनला त्यांच्यावर तात्काळ निलंबाची कारवाई, बिडोला आणि पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणे अशी.
प्रशासनाने या शाळेत येऊन सर्व कामाची चौकशी करावी. एखादे काम खरंच गावकऱ्यांच्या पुढाकारातून चांगले होत असेल तर त्यांचं कौतुक करणं हे प्रशासनाचंही काम आहे. विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी केलेले नवीन शाळेच्या इमारतीचे काम हा गुन्हा आहे का, असा संतप्त सवालही गावकऱ्यांनी केला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hindvi Bana न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.